सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सध्या राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी होऊन देशाचा अन्नदाता संकटात सापडलाय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात असलेल्या व अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त प्रत्येक शेतकरी बांधवांच्या बांधावर जाऊन पंचनामा करा, एकही शेतकरी सुटता कामा नये असे स्पष्ट आदेश दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी अधिकाऱ्यांना दिले. नांदगाव तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी नागापूर, पानेवाडी, मोहेगाव, भालूर, लक्ष्मीनगर, मांडवड, मोरझर, पोखरी, जळगाव खुर्द, पिंपरखेड, न्यायडोंगरी, फुलेनगर या गावातील झालेल्या शेतातील नुकसानीची पाहणी करण्यासाठी ते आले होते. यावेळी त्यांनी अधिकारी वर्गाला आदेश दिले. यावेळी खासदार भगरे यांनी सांगितले की नुकसान झालेला एकाही शेतकरी पंचनाम्यातून सुटता कामा नये, सर्व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असे आदेश दिले. तर झालेले नुकसान हे आपण स्वतः केलेले नसून निसर्गापुढे कोणाचंही काही चालत नाही, मात्र तुम्ही खचून जाऊ नका, नव्या जोमाने उभे राहा असा आधार देत शेतकरी नागरिकांशी भावनिक संवाद साधला. नांदगाव मनमाड संपूर्ण तालुक्यात पावसाने अक्षरशः थैमान घातले. पाऊस थांबून दोन दिवस झाले तरीही अजूनही मका, बाजरी, कांदे इत्यादी सर्व पिकांमध्ये गुडघापर्यंत पाणी आहे. काही ठिकाणी तर ते पीक सोडून देण्यात जमा आहे. वरील प्रत्येक गावात शेतकरी नागरिक अत्यंत हतबल होत आपल्या व्यथा आणि कथा खासदार भगरे यांच्यासमोर मांडत होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमिर शेख, मनमाड.